तर पाहिलं नागरिकांना, आपण कचरा कुठं, सरांनी सांगितल्याप्रमाणे आपण स्वच्छ स्वच्छ घर ठेवतो आपलं, पण मात्र कचरा कुठं टाकतो? शेजारच्या घरात. असं असतं होय. तर मग आपण चालता बोलता रस्त्याने कचरा सहज खाऊ घालतो आणि रस्त्याने टाकून देतो. याचं काय होतं कोणाला माहिती आहे का? तर तो कचरा असतो अविघटनशील. तो तसा त्याच्या ऊन, वारा, पाऊस काही झालं तरी काही परिणाम नाही. पाणी साचतं, कुणी काय मरते, जंतू निर्माण होतात, मच्छर निर्माण होतात, डास निर्माण होतात. तर तसंच आपण आपला कचरा एकत्र साचून आपल्या घरात घंटागाडीचा वापर करून त्याच्यातच टाकावा, जेणेकरून आपला परिसर देखील स्वच्छ राहील, दुसऱ्याच्या घराचंही नुकसान होणार नाही. धन्यवाद. स्वच्छ भारत सुंदर भारत, स्वच्छ भारत सुंदर भारत.
पर्यावरण जगवा, पर्यावरण जगवा,
वसुंधरा वाचवा. वसुंधरा वाचवा.
घंटागाडीचा वापर करू, घंटागाडीचा वापर करू, स्वच्छ नगर स्वच्छ नगर
परिसर आपला स्वच्छ करू. परिसर आपला स्वच्छ करू. सुंदर नगर, सुंदर नगर.
कापडी पिशवी घरोघरी,
पर्यावरणाचे रक्षण करी.
कापडी पिशवी घरोघरी,
पर्यावरणाचे रक्षण करी.
गांधीजींनी दिला संदेश,
परिसर आपला स्वच्छ.
गांधीजींनी दिला संदेश.
परिसर आपला स्वच्छ.
लाल फुल पांढरा फुल, नगर आमचं ब्युटीफुल. लाल फुल पांढरा फुल, नगर आमचं ब्युटीफुल.
गेला सगळा महाराष्ट्रात गेला तुमचा व्हिडिओ. तुम्ही नियोजक आहेत का? बोलता का थोडं? कोणी बोलेल का तुमचं? हां, कोण? तुम्ही बोलता? कोण बोलतंय? थोडं बोला. या कार्यक्रमाबद्दल कोणी बोलता का?
बोला.
व्हिडिओ चालू आहे, सगळ्या महाराष्ट्रात जाणार आहे. कोण बोलतंय? बोल नाही, कार्यक्रमाबद्दल बोलायचं.
तर आज आम्ही सर्व
इकडे इकडे थोडं चमकत आहे.
हां हां, इकडे येऊ का असं?
हां हां.
तर आम्ही सर्व CSRDचे विद्यार्थी येथे कौटुंबिक न्यायालय अहमदनगर या ठिकाणी स्वच्छ भारत अभियान 2 ऑक्टोबर विषयी तर सर्व अहमदनगरमध्ये स्वच्छता जनजागृती करण्यासाठी हे पथनाट्य सादर करून सर्वांमध्ये जनजागृती करण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.